आज महात्मा फुले यांची जयंती. त्यांच्या जयंतीदिनी त्यांना अभिवादन करत असताना छत्रपती उदयनराजेंनी एक स्टेटमेंट केलं. प्रतापसिंह छत्रपतींनी साताऱ्यामध्ये मुलींची शाळा सुरू केली होती आणि त्याचंच अनुकरण पुढे महात्मा फुलेंनी केलं आणि या स्टेटमेंटमुळं पुन्हा एकदा हा विषय चर्चेत आला. महात्मा फुले यांच्या आधी प्रतापसिंह छत्रपतींनी खरंच मुलींसाठी शाळा सुरू केली होती का, याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण व्हायला सुरुवात झाली. त्याचाच इतिहास सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. प्रतापसिंह छत्रपती साताऱ्याचा एक द्रष्टा राजा, अतिशय उत्कृष्ट प्रशासक. प्रतापसिंह छत्रपतींच्या काळामध्ये साताऱ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात झाली. सातारा शहराची संस्थापना करणाऱ्या थोरल्या शाहू छत्रपतींच्या काळामध्ये साताऱ्यामध्ये अनेक प्रकारच्या सोयीसुविधा निर्माण करण्यात आलेल्या होत्या. परंतु दुर्दैवानं सातारा राज्याला थोरल्या शाहू छत्रपतींच्या नंतर दुसरा कुठलाही छत्रपती लाभला नाही ज्यानं या शहराच्या सुधारणेकडे लक्ष दिलं असेल. त्याला अपवाद झाले प्रतापसिंह छत्रपती. थोरल्या शाहू छत्रपतींच्या कारकिर्दीनंतर 60 ते 70 वर्षांनी साताऱ्याच्या गादीवर बसणाऱ्या प्रतापसिंह छत्रपतींनी सातारा शहराच्या डेव्हलपमेंटची बरीचशी कामं आपल्या हातामध्ये घेतली. खापराच्या नळानं पाणी पुरवठा करणं असेल, शहरातल्या रस्त्यांचं रुंदीकरण असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या वाड्यांची निर्मिती करणं असेल, दुकानांची निर्मिती करणं असेल, अशा प्रकारच्या अनेक सोयीसुविधा या प्रतापसिंह छत्रपतींनी आपल्या कारकिर्दीमध्ये केल्या. आणि त्यांच्याच कार्यकाळामध्ये केलेली एक विशेष गोष्ट म्हणजे शाळेची निर्मिती किंवा पाठशाळेची निर्मिती. प्रतापसिंह छत्रपतींचे अनेक इंग्रज अधिकाऱ्यांसोबत चांगले संबंध होते. त्याच्यामध्ये ग्रँड डफ हे नाव प्रामुख्याने येतं, एल्फिन्स्टन हे नाव प्रामुख्याने येतं. या ग्रँड डफसोबत राहत असताना प्रतापसिंह छत्रपतींना विलायतेमध्ये किंवा इंग्लंडमध्ये जे काही शिक्षणाचे प्रयोग चालू होते, तिकडची लोकं आपल्या भारतामधलं ज्ञान त्यांच्या भाषेमध्ये छापून ते ग्रंथ तिकडे वितरित करायचे आणि त्या माध्यमातून ही मुठभर लोकं या भारतावर राज्य करतात अशा प्रकारची गोष्ट प्रतापसिंह छत्रपतींना जाणवली. आणि या गोष्टीचा पाठपुरावा करत असताना त्यांच्या लक्षात आलं की आपणही अशा पद्धतीचे छापखाने आपल्या राज्यामध्ये उभारले पाहिजे. तत्कालीन कालखंडाचा जर विचार केला तर एल्फिस्टननी 1822मध्येच एक रिपोर्ट दिलेला होता आणि त्याचं असं म्हणणं होतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या माध्यमातून जो काही विकास किंवा डेव्हलपमेंट झालेली आहे त्यापेक्षा चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट या साताऱ्याला प्रतापसिंह छत्रपतींच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. आणि तशा प्रकारचा उत्कृष्ट राजा हा किताब, ही पदवी एल्फिन्स्टनने 1822मध्येच प्रतापसिंह छत्रपतींना बहाल केलेली होती. या प्रतापसिंह छत्रपतींनी ज्या काही डेव्हलपमेंट सुरू केला त्याच्यामध्येच त्यांनी एक डेव्हलपमेंट सुरू केली होती, ती म्हणजे छापखान्याची. आणि या छापखान्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या माहितीच्या, सण प्रथा परंपरेच्या, आपल्या इतिहासाच्या गोष्टी प्रकाशित व्हाव्या म्हणून अशा पद्धतीची पुस्तक आपल्या भाषेमध्ये प्रकाशित करण्याची सोय सुरू केली. फक्त हे पुस्तकं प्रकाशित करून भागणार नाही, तर आपल्या इथल्या सर्वसामान्य लोकांना, इथल्या जनतेला, त्यांच्या मुलाबाळांना या गोष्टींची माहिती व्हावी म्हणून त्यांनी शिक्षणाचाही आग्रह धरला आणि त्या माध्यमातून पुढाकार घेत त्यांनी एक वेगळी संकल्पना सातारा राज्यामध्ये स्थापन केली, पाठशाळा निर्मितीची. आणि या पाठशाळा निर्मितीची स्थापनासुद्धा प्रतापसिंह छत्रपतींनी स्वतःच्या देणगीमधून दान देत एक वाडा उभारला आणि त्याच्यामध्ये त्या पाठशाळेची स्थापना केली, जेणेकरून त्यांच्या राज्यातली जे काही सर्वसामान्य रयत असेल त्या रयतेची मुलं त्या शाळेमध्ये येत मराठी, इंग्रजी त्याचबरोबर संस्कृत भाषेचं ज्ञान घेतील. यासोबतच काही प्रमाणामध्ये फारसी भाषासुद्धा त्यावेळी शिकवली जायची.
परंतु आता मुद्दा येतो मुलींच्या शिक्षणाचा. प्रतापसिंह छत्रपतींच्या कार्यकाळामध्ये त्यांचे मामा जी शिर्के मंडळी आहेत त्या शिर्क्यांची कन्या या मुलांसोबतच शाळेमध्ये पाठवण्याचा विचार त्यांच्या मामाने त्यांच्याजवळ व्यक्त करून दाखवला. आपण ज्या काळाविषयी बोलतोय तो काळ आहे 200 वर्षाआधीचा आणि या 200 वर्षाआधी शिक्षणाची संकल्पना, शिक्षणाविषयीची असणारी जागरूकता आणि त्यात मुलांनी आणि मुलींनी एकत्र शिक्षण घेणं याच्याविषयीची असणारी जनमानसांमधील भावना ही प्रचंड वेगळी. तत्कालीन सामाजिक परिस्थितीचा आपण इथं विचार केला गेला पाहिजे आणि हा विचार प्रतापसिंह छत्रपतींच्याही मनात होता. आणि प्रतापसिंह छत्रपतींनी त्यांच्या मामाला सांगितलं की आपण मुलींना सर्वसाधारणपणे सर्वच मुलांसोबत शाळेमध्ये पाठवण्याच्या ऐवजी आपण त्यांच्यासाठी एक खाजगी शाळा उभा करू. माझ्या राजवाड्यामध्ये मी तशा पद्धतीने राजघराण्यातील मुलींसाठी आणि सरदार घराण्यातील मुलींसाठी तशा पद्धतीची शाळा सुरू करतो. आणि त्यांनी तशा पद्धतीची शाळा त्यांच्या राजवाड्यामध्ये खाजगी शाळा सुरू केली, ज्याच्यामध्ये त्यांची मुलगी गिरिजाबाई होत्या, त्यांच्या मामाची मुलगी शिर्क्यांची मुलगी होती, त्याचसोबत त्यांचे काही सरदार होते, त्या सरदारांच्या मुली त्या खाजगी शाळेमध्ये शिक्षण घ्यायच्या प्रतापसिंह छत्रपतींच्या राजवाड्यामध्ये. अर्थात ही शाळा सर्वसामान्य मुलांसाठी किंवा सर्वसामान्य लोकांच्या रयतेच्या मुलींसाठी उघडली होती का याच्याविषयी इतिहासामध्ये कुठेही लिखाण करण्यात आलेलं नाही. प्रतापसिंह छत्रपतींच्या इतिहासावर जे जे काही लिखाण आज उपलब्ध आहे त्याच्यामध्ये प्रबोधनकार ठाकरेंपासून जेवढ्यांनी सगळ्या या कालखंडावर लिखाण केलेलं आहे त्याच्यामध्ये प्रतापसिंह छत्रपतींनी एक खाजगी शाळा मुलींसाठी निर्माण केली होती. त्याच्यामध्ये त्यांच्या राजघराण्यातील तसेच सरदार घराण्यातील मुली शिक्षण घेण्यासाठी येत होत्या अशा पद्धतीचे उल्लेख त्यांनी करून ठेवलेत. एवढंच नाही तर प्रतापसिंह छत्रपतींचं असं मत होतं की केवळ शास्त्राचा अभ्यास करून आपण हे राज्य किंवा आपल्या इतिहासाचा गौरवशाली जो काही भाग आहे तो लोकांसमोर मांडू शकत नाही. आपलं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी शास्त्रासोबत शस्त्रांच्याही जोरावर स्थापन केलेलं होतं. त्यामुळं आपल्या मुलींना, आपल्या राजघराण्यातील मुलींना शस्त्रविद्याही लक्षात यावी, शस्त्रविद्याही शिकता यावी या पद्धतीची सोय करण्याचा निर्णय प्रतापसिंह छत्रपतींनी घेतला होता. आणि या खाजगी शाळेसोबतच त्यांनी एका गोऱ्या अधिकाऱ्याची नेमणूक आपल्या मुलीला गिरिजाबाईला आणि तसेच काही सरदार मंडळीच्या मुलींना लष्करी शिक्षण देण्यासाठी नियुक्त केलं गेलं होतं त्या गोऱ्या अधिकाऱ्याला. अशा पद्धतीची नोंदसुद्धा आपल्याला प्रबोधनकार ठाकरे यांच्या प्रतापसिंह, छत्रपती प्रतापसिंह आणि रंगो बापूजी या पुस्तकामध्ये वाचायला मिळते. एवढंच नाही तर तत्कालीन काळाचा विचार केला तर मुलींना शिक्षण देणं ही सुद्धा गोष्ट समाजमान्य नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आपल्या राजघराण्यातील मुलींना आणि सरदार घराण्यातील मुलींना एका इंग्रज अधिकाऱ्याच्या मार्फत उत्कृष्ट लष्करी शिक्षण देण्याचा निर्णय घेतला होता प्रतापसिंह छत्रपतींनी, ज्याच्यावर सर्वसामान्य लोकांमधून आणि समाजातील काही घटकांकडून प्रचंड प्रमाणात त्यांना विरोधी झाला. परंतु या सगळ्या विरोधाला जो म्हणत प्रतापसिंह छत्रपतींनी आपल्या राजघराण्यातील सर्व मुलींना लष्करी तसेच शास्त्राचं शिक्षण देणं, मराठी भाषेचं, इंग्रजी भाषेचं आणि संस्कृत भाषेचं शिक्षण देण्याकडे त्यांनी जातीने लक्ष दिलं. 1833 साली 6 ऑक्टोबर 1833 साली एका इंग्रज अधिकाऱ्याने प्रतापसिंह छत्रपतींची भेट घेतली होती आणि त्या भेटीमध्ये त्या इंग्रज अधिकाऱ्याने प्रतापसिंह छत्रपतींचं वर्णन करून ठेवलंय. हा इंग्रज अधिकारी लिहितो की हा राजा बांध्याने रुंद आहे, काहीसा लठ्ठ आहे आणि वर्णाने गौरवर्णीय आहे.
हा राजा आपल्या राज्यामध्ये घोड्यावरून फिरतो. या राजाला विद्वत्तेचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये प्रचंड आनंद होतो. मराठी, संस्कृत, फारसी आणि इंग्रजी भाषा शिकावी, इथल्या सर्वसामान्य लोकांना ही भाषा ज्ञात व्हावी यासाठी त्यानं पाठशाळेची निर्मिती केलेली आहे आणि या भाषांच्या प्रचार आणि प्रसारासाठी तो आग्रही आहे. तो राजा राममोहन रॉय नावाच्या एका समाजसुधारकाचा आपल्यासमोर आदर्शही ठेवतो. अशा पद्धतीचं वर्णन त्या इंग्रज अधिकाऱ्याने 1833 साली करून ठेवलं. आपण इथं आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की 1821 साली पुण्यामध्ये माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टनने विश्रामबाग वाड्यामध्ये संस्कृत शाळेची निर्मिती केली होती आणि त्या शाळेचं आजचं रूपांतर हे Deccan College Post Graduate and Research इन्स्टिट्यूटमध्ये रूपांतरित झालेलं आहे. मागील 200 वर्षांपासून ही संस्था शिक्षणाचं काम करते. एकूणच काय तर 1820 1821 सालापासून इंग्रजांच्या शासनकाळाचा जर विचार केला मराठा राज्य संपल्यानंतर, तर इथल्या छत्रपतींनी आणि इथल्या काही इंग्रज अधिकाऱ्यांनी सुद्धा इथं शिक्षण देण्याचा एक प्रकारे पुढाकार घेतलेला होता. परंतु त्याचं प्रमाण हे अल्प होतं. त्याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये असणारी जनजागृती ही फार कमी प्रमाणामध्ये होती. आता जर इथे महात्मा फुलेंच्या कारकिर्दीचा विचार केला तर महात्मा फुलेंच्या कार्यकाळामध्ये स्त्री शिक्षणाविषयीची जी काही भूमिका होती ती केवळ जनजागृतीची नसून त्याला एक लोकचळवळीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. सर्वसामान्य घरातल्या मुलींना शिक्षण घेता यावं यासाठी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले या दोघांनी पुढाकार घेतलेला होता. त्यांच्या कारकिर्दीमध्ये इथल्या सर्वसामान्य लोकांच्या मुलांना आणि मुलींना उत्कृष्ट प्रकारचं शिक्षण कसं मिळेल याकडे त्यांनी जातीने लक्ष दिलं. प्रसंगी अंगावर शेण, माती, दगड यांचा माराही सहन करून घेतला आणि इथे स्त्री शिक्षणासाठी जी काही खूप मोठी लोकचळवळ होती ती त्यांनी उभारली. प्रतापसिंह छत्रपतींचा कार्यकाळ आणि महात्मा फुलेंचा जर कार्यकाळ आपण जर बघितला त्या दोघांच्याही कार्यकाळामध्ये कुठल्याही प्रकारची तुलना होऊ शकत नाही, कारण दोघांचंही कार्यक्षेत्र वेगळे, कार्यप्रणाली वेगळी आणि कार्यकाळ वेगळे. प्रतापसिंह छत्रपतींनी स्थापन केलेली जी शाळा होती त्यातल्या त्यात स्पेशली मुलींची जी शाळा होती ती खाजगी स्वरूपाची होती. त्यामध्ये राजघराण्यातील आणि सरदार घराण्यातील मुलींना शिक्षण मिळावं यासाठी ते आग्रही होते. सर्वसामान्य लोकांच्या किंवा सर्वसामान्य रयतेच्या मुलांना आणि मुलींना त्या खाजगी शाळेमध्ये शिक्षण मिळत होतं का, विशेष करून मुलींना त्या खाजगी शाळेमध्ये प्रवेश होता का, याच्याविषयी इतिहासात कुठेही आपल्याला स्पष्टपणे उल्लेख सापडत नाही. प्रबोधनकार ठाकरेंपासून ज्यांनी ज्यांनी या प्रतापसिंह छत्रपतींच्या कारकिर्दीवर लिखाण केलेलं आहे त्याच्यामध्ये कुठेही सर्वसामान्य मुलींना या शाळेमध्ये स्थान होतं किंवा प्रवेश होता अशा पद्धतीचा थेट उल्लेख आपल्याला सापडत नाही. याच्या उलट महात्मा फुलेंच्या कार्यकाळामध्ये इथल्या सर्वसामान्य लोकांच्या मुलींनासुद्धा शिक्षणासाठी संधी उपलब्ध करून देण्याचं काम महात्मा फुले किंवा फुले दाम्पत्यांनी करून दिलेलं होतं, ज्याला लोकचळवळीचं स्वरूप प्राप्त झालं आणि ते स्वरूप आजच्या काळामध्ये कुठल्या स्वरूपामध्ये आपल्यासमोर उभं आहे आपण सगळेजण पाहतो. त्यामुळे या दोघांच्या कार्यामध्ये तुलना करणं किंवा दोघांच्या कार्याची तुलना करत कुणा एकालाच त्याचं श्रेय देणं हे खरं तर चुकीचं आहे. इतिहास हा नक्कीच एका घटनेवरून दुसऱ्या घटनेकडं होत असणारा प्रवास त्याच्यावरून प्रेरित असतो, परंतु प्रतापसिंह छत्रपतींचा कार्यकाळ, त्यांची कार्यपद्धत किंवा त्यांचा कार्याचा जो काही एक परीघ आहे तो सातारा राज्यापुरता आहे आणि महात्मा फुले यांनी जो काही त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे काही प्रयत्न केले स्त्री शिक्षणासाठी, तो त्यांनी जे काही लढा उभा दिला त्याचं स्वरूप जे होतं त्याला नंतर लोकचळवळीचं स्वरूप प्राप्त झालं.
त्यामुळं खरं तर ही तुलना चुकीची आहे. प्रतापसिंह छत्रपतींच्या कार्यकाळामध्ये सर्वसामान्य मुलींनाही त्या खाजगी शाळेमध्ये प्रवेश होता का, हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. याच्याविषयी अधिकाधिक संशोधन होणं किंवा त्याच्याविषयीची नवीन माहिती जर समोर येत असेल तर ते आपण ॲक्सेप्ट करणं ही नंतरची गोष्ट. परंतु तुर्तास अशा पद्धतीचे कुठलेही पुरावे आपल्यासमोर नाहीत. प्रतापसिंह छत्रपतींनी नक्कीच मुलींसाठी शाळा उघडली होती, परंतु ती खाजगी स्वरूपातील होती आणि राजघराण्यातील आणि सरदार घराण्यातील मुलींना तिथं शिक्षण मिळावं अशा पद्धतीची सोय त्यांनी त्यांच्या त्या राजवाड्यामध्ये करून ठेवली होती, ज्याची तुलना महात्मा फुले यांच्यासोबत होऊ शकत नाही आणि महात्मा फुलेंच्याही कार्याची तुलना प्रतापसिंह छत्रपतींसोबत होऊ शकत नाही. तुर्तास एवढंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल व्हिडिओच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.